नमस्कार मित्रांनो, तर कार्तिक महिन्याचा पवित्र काळ सुरू झाला आहे. या महिन्यात स्नान, दान आणि भगवान विष्णूची उपासना याला विशेष महत्त्व आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण फुलवाती कशा बनवायच्या हे जाणून घेणार आहोत. फुलवाती कशा करायच्या ते आता आपण पाहूयात. फुलवातीसाठी आपण थोडा कापूस घेऊया आणि त्याला थोडं सुटसुटीत करून घेऊया. खालच्या बाजूने गोल आकार देत वरती ओढायचे आणि ओढताना थोडा हलक्या हातानेच ओढायचे आणि त्या वातीला नंतर वरती दोन बोटांनी असा पिळा देऊन घ्यायचा आणि वात कडक व जास्त वेळ टिकावी त्यासाठी त्याला सर्व साईडने थोडा कापूस लावून घ्यायचा. थोडा कापूस घ्यायचा आणि त्यालाही डबल सुटसुटीत करून आपण वापस ह्या वातीला तोच कापूस लावून घेऊया. तसं तर पाहायला गेलं तर सर्वांनाच फुलवाती येतात आणि सर्वांची आपली आपली अशी एक वेगळी पद्धत असते. तर तुमची काय पद्धत आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझी पद्धत कशी वाटली हेही नक्की सांगा. तसं पाहायला गेलं तर फुलवाती करायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी जसं जमेल तसं थोड्या थोड्या फुलवाती करून घेत असते. त्यामुळे तुम्हीही कार्तिक महिन्यासाठी लागतील तशा फुलवाती बनवून घ्या. आणि आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्तिक महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.